येळकोट येळकोट.
तिथं देवाची आंघोळ होईल.
शरबत 30 रुपये.
पठारावरची पालखी आणि किल्ल्यातली पालखी.
नमस्कार मंडळी, मी mohit koli, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja cha koli यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज मी चाललो आहे Dev bhetwala. तर Dev bhetwala म्हणजे जे प्रत्येक घराण्याचे कुलदैवत असतात, तर आमचे Koli परिवाराचं कुलदैवत तेच आज भेटवाला चाललो आहे. काही जण Powa असं पण म्हणतात, तर तुमच्या इथं काय बोलतात ते मला कमेंट करून सांगा. तर आज आहे 1 जून आणि आज आम्ही चाललो आहे, सर्व पूर्ण घराणं आमचं चाललं आहे Dev bhetwala. तर फुल मजा येणार आहे आणि ही आमची 5 दिवसाची ट्रिप आहे. तर 5 दिवस तुम्हाला व्लॉग बघायला भेटणार आहेत. कुठं कुठं आम्ही जाणार आहोत ते तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. तर चला, आमचा जो घराण्याचा देवघर आहे तो बापदेवपाड्यान आहे. तर चाललो आता बापदेवपाड्यान, तिथंच गाड्या येणार आहेत. तर चला जाऊया पटापट बापदेवपाड्यान आणि बघूया पुढची काय तयारी चालू आहे ती. चला चला मंडळी, मस्तपैकी सकाळ झाली, 6 वाजलं सकाळ सकाळी आणि आपली गाडी आलेली आहे. सगळी तयारी बॅगा बेगा भरायच्या चालू. मंडळी, हा बघा आमच्या कुटुंबाचा देवघर. तर मंडळी, आता आलोय देवघरान, कुलदैवत आपले येळकोट येळकोट जय मल्हार. देवांची पहिली आंघोळ, सर्वजण जमलेले आहेत. देवांची पहिली आंघोळ होती आता. येळकोट येळकोट. चला, देव निघाले देवघरातून. सर्वजणांनी ठाट केलाय, महिला मंडळांनी ठाट केलाय मस्त. चला मस्त सर्वजण जमलेले आहेत आणि ठाट केलेला आहे. बोला येळकोट येळकोट, सदा आनंदाचा आई भवानीचा. चला, गाडी पण आलेली आहे.
आणि सर्व मंडळी जमलेली आहे आपली. बावटा लावू आणि मग गाडी सोरू डायरेक्ट. एलकोट एलकोट, चला एलकोट एलकोट, जय मल्हार. सदानंदाचा आई माऊलीचा.
अगे. भाऊजीला ठेवला हो काय? सगळी सगळी येत. जय मल्हार.
जय मल्हार. एलकोट एलकोट,
जय मल्हार. चल, पकड.
एलकोट एलकोट, जय मल्हार. सदानंदाचा आई भवानीचा. चला थांबलोय आता द्रोणागिरी यायच्या कमानीशी. द्रोणागिरी यायला नमस्कार करून द्रोणागिरी माते की. पाण्याची सोय ट्विंकलचे त्यांची पाण्याच्या बाटल्या घेताव. चला नाश्ता आलेला आहे, कांदा Powa आणि प्रवास सुरू झाला आपला. चला वडापाव वडापाव, नाश्त्याला वडापाव मंगारी दे. तर मंडळी आपल्यासोबत आता अरुण काका आहे, आपला मेन ट्रिप प्लॅनर. तर काका, किती दिवसांची ट्रिप आहे आपली?
आपली 5 दिवसाची ट्रिप आहे.
5 दिवसाची ट्रिप आहे.
हा, आता आपण Jejuri ला निघालो.
आणि आता पहिला आपला स्टॉप Jejuri ला.
हा, Jejuri ला निघालो.
आणि हे आपण एक वर्ष आड जातो नाही?
हो, एक वर्ष आड करून.
एक वर्ष आड करून जातो नाही?
हा, एक वर्ष आड करून.
तरी आपली किती वर्षाची परंपरा असेल?
जवळजवळ 10 वर्षाची आहे.
10 वर्षाची नाही? आणि आपला जय मल्हार कुटुंब सगळी सोबत जाता ना, फुल मजा करता ना?
हा, कुटुंब सोबत जातो. हो हो हो.
हा, आपलं काय काय ठिकाण?
आता आपण इथनं निघालो तर आपली गाडी कारा नदीवरती थांबेल.
हा, करण नदीवर.
हा, तिथं देवाची आंघोळ होईल, त्याच्यानंतर देवाची पूजा होईल, अभिषेक होईल आणि मग नंतर आपण तिथं जेवण बिवण करून दुपारी Jejuri गडावर जाऊ आणि मग तिथना देव घेऊन काही लोक गडावरती चढतील, की गडावरती म्हणजे Kadepathar वर, Kadepathar वरती चढते.
हा, बरोबर. Jejuri ला गडावर हा, करेपट्ट्यावर. आणि त्याच्यानंतर मग आपण वरती जायचा गडावर.
हो, त्याच्यानंतर मग गडावर जातात कोण कोण न जाणाऱ्यांना पायथ्याखाली पाया पडतात, त्याला चढता नाही येतो, जे जातात ते जातात.
हा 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 हा, बरोबर.
आणि मग संध्याकाळी आपल्या राहत्या जागेवर गोंधळ घातला जाते.
गोंधळ घातला जाते, बरोबर.
हो, तो गोंधळ जवळजवळ 3-4 तास रात्रभर चालतोय.
3-4 तास चालते.
हो, चालतंय.
हा,
असा तो प्रोग्राम आहे.
आजचा असा प्रोग्राम आहे ना आपला.
हा, आजचा प्रोग्राम असा आहे.
आणि अजून कुठलं कुठलं ठिकाण आपल्याला कव्हर करायचं?
अजून आपल्याला इथनं मग Jejuri वरनं आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या तुळजापूरला जाणार.
तुळजापूरला.
हा, तुळजापूरला आपण Dev bhetwala जाणार, ते एक वस्ती होईल.
हा, तिथं वस्ती होईल.
हा, त्याच्यानंतर निघाल्यानंतर आपण पंढरपूरचं दर्शन घ्यायला जाऊ.
आणि त्याच्यानंतर
हा, पंढरपूरचं दर्शन म्हणजे त्या सोमवारी एकादशी आहे, एकादशीला आपण पंढरपूरचं दर्शन घेऊ.
पंढरपूरचा दर्शन तिसऱ्या दिवशी एकादशी. हा,
हा, त्याच्यानंतर पंढरपूरहून कोल्हापूरला वस्तीसाठी जाणार.
कोल्हापूरला वस्ती
वस्तीसाठी तिथं बालूमामाचं दर्शन घेणार, महालक्ष्मीचं दर्शन घेणार.
बालूमामाचा. हा,
आणि मग तिथनं मंगळवारच्या सकाळी ज्योतिबा करून एकविरेला वस्तीला येणार, कारल्याला.
एकविरेला वस्ती आणि एकविरेवर कारल्यावरून मग घरी.
हा, कारल्याला वस्ती. आणि मग कारल्यावरून मग आपण बुधवारी संध्याकाळी घरी येणार. हा, असा 5 दिवसाचा प्रोग्राम आहे, प्रवास आहे.
असा आपला 5 दिवसांचा प्रवास आहे ना. हा, चालेल चालेल. बोला एलकोट एलकोट, जय मल्हार, सदानंदाचा.
जय मल्हार.
तर आपल्यासोबत आता मेन ट्रिप प्लॅनर आणि कॅशियर जागृती काकी आहे. तर काय सांगशील आपली ट्रिप बद्दल?
ट्रिप म्हणजे मजा, एकदम मजा, फुल एन्जॉय असते आमच्या ट्रिप मध्ये.
हा
आणि खूप म्हणजे सहकार्य पण आमचे लोक, आमचे कुटुंबीय सहकार्य पण आम्हाला जाम करतात.
कुटुंबाजवळ 200 माणसं पहिले वर्ष आपण 100 माणसं गेलेलो.
हा.
म्हणजे कुठल्या गोष्टीचा राग नाही धरत, काय नाही धरत.
या
मी किती ओरडले त्यांना, बोंबलले तरी ते मला समजून घेतात.
फोटो निघाला आहे बघ.
आणि मेन होमलणारी जागृती काकी आहे. सगळ्यांना बोलतोय, मेन अध्यक्ष गोंधळाचा
आमचे अध्यक्ष महाशय आणि
Jejuri ला गोंधळ, गोंधळाला आमच्या जाम मजा.
गोंधळ.
बघा तुम्ही, लाईक करा,
<laughs> लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
सबस्क्राईब करा,
हा,
Mohit Koli.
खाते नंबर टाकलेला आहे.
आणि फुल मजा करायची नाही.
फुल मजा.
हा
आमची आता मजा करणारी म्हणजे मेन रुक्मिणी ताई आलेली आहे.
हा,
तिचा पण एक व्हिडिओ घ्या.
काय तिला नाव काय ठेवलास?
ती फुल मजा करणारी आहे.
नाव काय ठेवलास?
Baby
Baby.
baby doll, baby doll.
Baby doll नाव ठेवलाय तुला. चला, प्रवास सुरू झालेला आहे. अशीच माझा मजा मस्ती चालू असते. तर मंडळी पोचलोय आता आम्ही करी नदीवर, Jejuri मध्ये पोचलोय आणि करी नदीवर पोचलोय. करी नदी पण एकदम सुकली. गेल्या वर्षी वाटते पाऊसच नाही पडला, एकदम पूर्ण सुकली. बघा, अजिबात पाणी नाही करी नदीला, पूर्ण सुकली. आणि पूर्ण मंडळी बघताय सर्व. आम्ही आता पोचलोय. आता अभिषेक होईल इथे आपल्या देवांचा, आंघोळ होईल नाही देवाची. पण पाणी नाही तर काय. आता गेले ना बघायला धरणावर, त्या साईडला धरण आहे. आणि अंग काय काकरीवर जुरल्यान. <laughs> काकरी काकरी Jejuri ची फेमस काकरी काय.
जय मल्हार. सदानंदाचा आई मातेचा एलकोट एलकोट सदानंदाचा एलकोट. बोला एलकोट एलकोट जय मल्हार.
ये काय आहे आपला?
यांचे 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 लाव. एलकोट एलकोट
सदानंदाचा.
एलकोट एलकोट
भाजी मांडा, थोडी थोडी मांडा, हे मांडा थोडं थोडं. आनंदाचा
एलकोट.
क्या बात है, क्या बात है. गणपती बाप्पा. क्या बात है. खंडेराया जागरणाला या हो, खंडेराया जागरणाला या हो. आणि विसरून गेला कुणी झाडाला भंडारी देव भंडारी. बोला हो तुम्ही बोला, बोला हो तुम्ही बोला. त्या माळसा राणीला दुसऱ्यांदा आला असेल तर बायकोने नवऱ्याला उचलायचं. बाबानो बाय देखणी देखणी बानू बाय, देवा वाचून देवाला करमत नाही, देवा वाचून आव देखणी देखणी बानू बाय, देखणी देखणी बानू बाय, बानू वाचून त्या आन गली हळद लागली बाई तुला.
हलद लागली बानाय.
अरे मल्हारी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. आणि तिसरं पत्र लक्ष्मीला, लक्ष्मीच्या विष्णू देवाला. अरे तिसरं पत्र लक्ष्मीला न लक्ष्मीच्या विष्णू देवाला. लगीन कर झाली तू राजी ग, पण नुसतं हसू नका, माझं पण ऐका.
ऐका ऐका, अर्थ ऐका.
अरे म्हातारा संग लगीन कर झाली तू राजी ग, आणि कसं ग पटला बानू तुला मल्हारी दाजी.
मल्हारी मार्तंडाचा.
येलको.
उचलून घे, उचलून घे.
जय मल्हार. येलको.
तुला सांग मी कधी. देव काय म्हणतो माहिती का? चंदनपुरीत गेल्यानंतर देव म्हणतो, चंदनपुरीत गेल्यानंतर बायको तर करायची देवाला, बायको तर करायची, पण चंदनपुरीत गेलो माणसाला काय म्हणतो, अहो जीवन नाही होणार माणसं कमी ग कधी, लग्न तर करायचं. म्हणजे हे खंडोबाई हा भोळा चेहरा आहे, पण ऐका ना, चष्म्यामध्ये राणी बघतात. हो, बघतात का नाही? नाही ना. अहो भोळाच आहे ना, मग देव पण भोळाच होता. अहो तसं नाही, जीवन नाही होणार माणसं कमी ग कधी, ठेवतो तुला माणसं माझ्या काळजामध्ये, टाळ्या कमी हाय, जीवन नाही होणार माणसं कमी ग कधी, ठेवतो तुला माणसं माझ्या काळजामध्ये. सदानंदा हळद लागली लागली पहिलं पत्र गणपतीला लक्ष्मीला सारखाला ग तुला धावतो राणी Jejuri च ठाण. हे भारी नाचतात. आणि तुमचं नशीब चांगलं का, सोन्यासारखी बायको आणि लक्ष्मी लक्ष्मी. अगं चल, तुम्ही पण प्रेमाने नाचायचं त्यांच्यासारखं. अगं चल, तुला पत्र झालं अगं तुला धावतो राणी Jejuri च ठाण. पहिला चाललाय
यशवंत नाखवा आणि काय नाव? भारती.
भारतीय, भारत माझा देश आहे. भारतीय
तू बोल भारत माता.
तुमचाच देश आहे, तुमचाच देश आहे. आले मवाळ माळ सभाने चंदन ओळखी फुलाय मानेला हार घालती देवाला हार घाल मालावती निरळे बोला हरगुण गाती वावरामध्ये आपला गवळीला राजा माळजा गवळीला राजा गवळीला राजा पहिला मान पालिका गवळीला राजा दुसरा मान Jejuri चा नौखंडामध्ये ठाणा याच शेज पठारी देवाचं शेज पठारी येळकोट बोलता भक्त लागले चरणी हस्तक मस्तक ठेवून देवा तुमच्या चरणाशी मल्हार तुमच्या नवनाशी चरण आलो आता देवा तारव्यम्माशी बोला सदानंदाचा.
येलकोट.
बस.
हा,
अगर तुम
सोन्याची.
चला मस्त देवांची आंघोळ झाली, अभिषेक झाला, आरती वगैरे केली आणि आता जेवाची सोय, जेवाची तयारी चालू झाली. जेवायला काय? पुलाव, पुलाव भात का बिर्याणी? पुलाव का बिर्याणी? बिर्याणी नाही, व्हेज बिर्याणी, व्हेज बिर्याणी आणि लोणचा आणि मिठाई आहे बघ. चला आता मस्तपैकी जेवूया. येलकोट येलकोट सदानंदाचा उदय उदय. बोला येलकोट येलकोट सदानंदाचा जय भवानीचा.
बाण निघाली नांदायला, सगळ्या मैत्रिणीच्या बोले बानूच्या पुन्हा लागा बाई. ए काल सारंग्या बागेत मला मला रे दिसला ग, असला जर सगळा मुखडा पाहत बसला ग, वाट बानूची गावाने तो पाहत बसला ग.
बोला येलकोट येलकोट जय मल्हार. चला मस्तपैकी आता तर चला मंडळी, नदीवरनं आलो, कऱ्या नदीवरनं आता आलोय कडेपठारच्या पायथ्याशी. सर्व मंडळी Kadepathar महाराज की जय. आपला जय मल्हार कुटुंब आला आता Kadepathar पायथ्याशी आहो आता. बोला Kadepathar महाराज की येलकोट येलकोट
महाराज की Koli नाखवा महाराज की.
जय. चला Kadepathar चढायला सुरुवात केली आहे. बोला Kadepathar महाराज की येलकोट येलकोट सदानंदाचा. चला किती पायऱ्या टोटल? 9 लाख पायऱ्या.
Perfect answer,
किती पायरी रे?
Perfect answer. 9 lakh.
का मग किती पायऱ्या?
9 लाख पायरी म्हण,
किती?
बोल बोल.
9 लाख पायरी.
<laughs> वातावरण बघा इथला कसला आहे, मस्त हिरवगार आणि वातावरण पण एकदम मस्त आहे. 4 वाजलेत आपले इथं, 5 वाजता संध्याकाळचे, तरी पण एकदम कडक ऊन असतंय. पण इथं क्लायमेट मस्त आहे, वातावरण एकदम मस्त आहे, त्याच्यामुळे चढायला काय जास्ती वाटत नाही. बानुबाईचं मंदिर आहे,
जाताना परत
हे बघा बानुबाईची मूर्ती आहे, पाषाणी मूर्ती आहे. छोटासा मंदिर आहे बानुबाईचा. आता किती मिनिटाचा रस्ता आहे आपला?
5 मिनिटं फक्त.
फक्त 5 मिनिटाचा नाही, 5 मिनिटाच्या पायऱ्या बाकी आण.
5 मिनिटात आहे.
कसा वाटला चढून?
मजा.
हा
लय फुगलेलो आहे.
फुल घामाघूम नाही, पण आपलेपेक्षा तरी वातावरण कधीतरी बेस्ट काय नाही.
फुल घामाघूम.
आपले हिट किती आहे, बेकार गरम आहे,
हा बेस्ट आहे.
वारा लागते, उंच ठिकाण आहे ना, वारा.
वारा आहे, हा
ठिकाण आहे, पण ऊन नाही आहे तेवढा जेवढा पाहिजे तेवढा नाही आहे.
ऊन आहे, ऊन आहे, त्याच्यामुळे मस्त वाटतंय चालायला. हेलकोट हेलकोट सदानंदाचा.
जय मल्हार. येलकोट
चला फुल धमत धमत पोचलो एकदाचा
डेस्टिनेशन पोचलेलो आहे.
कमानिशी देवस्थान Kadepathar. कमान दिसत असेल तुम्हाला कडेपठारची.
ह्या बघा देव घेऊन बसलेला आहे.
बोला एलकोट एलकोट सदानंदाचा. दसऱ्याची काय म्हणजे काय स्टोरी आहे ती पालखीची?
दसऱ्याला पठारावरची पालखी आणि किल्ल्यातली पालखी.
हा हा
दसऱ्याच्या दिवशी इथं जल्लोष असतो. Jejuri गावात दसऱ्याच्या दिवशी पालख्या निघताना गावात स्वतः गावकरी प्रत्येक कुटुंब स्वतःच्या घरात आपला पाऊस बोलतो ना फटाकड्याचा, स्वतः घरात बनवलेल्या पावसाची जल्लोष करतात.
हा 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 असं
पण खरी याची आख्यायिका अशी आहे, पठारावरची पालखी आणि किल्ल्यातली पालखी या दोन्हीला पालख्या किल्ल्याच्या पाठीमागे एका टेकडीवर चवात्रा आहे, त्या चवात्र्यावर भेटतात. तर भेटतात आणि दोन्ही पालखीत लिंबू असतात, एक पिवळा आणि हिरवा, दोन कलरचे दोन लिंबू असतात.
दोन कलरचं लिंबू असतात. हा
ते दोन्ही लिंबूंचे कलर बदलतात, म्हणजे ते देव भेटले अशी आख्यायिका आहे.
म्हणजे त्याच्यावरची समजते
हा, म्हणजे दोन्हीला देव भेटला, लिंबूंचा कलर बदलला म्हणजे देव भेटले, दोन्ही भेटायचे
म्हणजे त्यांची भेट झाली असं,
लिंबूंचा हा
म्हणजे पठारावरचा आणि किल्ल्यातला देव भेटला.
भेटला
म्हणजे त्यांची एक भेट झाली.
पण हा अधिकार भेटलेत की नाही भेटले सांगण्याचा अधिकार फक्त Jejuri
अधिकार
त्या लिंबूवर.
गावातला कासार आहे त्याला अधिकार आहे, आणि तो घराण्यातली परंपरा आहे.
हा अच्छा,
त्या घराण्यातला माणूस येऊन तो दोन्ही पालखीतला लिंबू बघितली सांगेल की देव भेटले, कलर बदलून, आणि मग नंतर पालखी किल्ल्यातली किल्ल्यात आणि पठारावरची पठारावर येते.
देव भेटलेत की नाही. हा
अशी स्टोरी आहे.
असं आहे काय? रिटर्न पालखी येते.
हा, रिटर्न येतात तिथल्या, अशी स्टोरी.
हा आणि सोमवती अमावस्याला
सोमवती अमावस्याला काय, सोमवती अमावस्याचं देवाचं ते म्हणजे जत्रा उत्सव होतं.
उत्सव. एलकोट एलकोट सदानंदाचा Kadepathar महाराज की. पोचलो आता कडेपठारावर. बघा समोर दिसतंय तुम्हाला देऊल आणि पाठी आपली मंडळी.
चला बोला एलकोट एलकोट सदानंदाचा Kadepathar महाराज की. बघा मस्तपैकी सजवलाय मल्हारी माझा मंदिर, मस्त सजवलाय बघा फुलांनी. नंदी आणि बघा दोन मारुतीराय आहे आणि समोर मंदिर बघा मस्त एकदम मल्हारी माझा मंदिर एकदम मस्त सजवलाय फुलांनी. एलकोट एलकोट सदानंदाचा
Kadepathar महाराज की.
जय.
नाखवा परिवार सहकुटुंब सहपरिवार अभिषेक हवन करा, कुटुंब सुखी ठेवा, सुख शांती मांगल्य द्या. म्हणा येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार,
पिंडी उचलून घ्या.
जय मल्हार.
एवढे भक्ती मंदिरा रामे रामदास हरी राजा मल्हार घाबरा.
चला मस्त एकदम आमचा अभिषेक झाला आतमध्ये देवलामध्ये कडेपठारावर. आणि आता आलोय जिथनं घोड्याने उडी मारलेली तिथं आलोय बघा. हे बघा मंडळी, या ठिकाणावरनं घोड्याने उडी मारलेली खाली, एकदम खोल खाई आहे आणि इथनं मस्त नजारा दिसते बघा कडेपठारावरनं एकदम मस्त. Kadepathar महाराज की जय. जाऊया आता खाली, आपल्याला कुठनं जायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. आता इथं जर कोण तुम्ही आलो ना देव घेऊन वगैरे किंवा असं पण आलो तर <clears throat> खालनं तर आपण पायथ्याच्या इथनं येत आहो इथं कडेपठारावर. तर इथनं कसं जायचा, इथनं दुसरा रोड आहे, इथनं डायरेक्ट Jejuri मध्ये Jejuri गडावर जायचा डायरेक्ट रस्ता इथून, तो तुम्हाला दाखवते आता. पहिले पायऱ्या होत्या पण आता पूर्ण पायऱ्या खचलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते तो रूट.
एलकोट एलकोट आनंदाचा आई माऊलीचा.
एलकोट Kadepathar महाराज की. हा एलकोट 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 एलकोट.
जय मल्हार.
या साईडला बघा मंडळी वीरभद्र मंदिर. आमच्या गावातली माणसं भेटली. झाला काय मस्त दर्शन. हा मंडळी, मगाशी मी तुम्हाला बोललेलो कडेपठारावर वर्षी Jejuri गडावर जावाला डायरेक्ट रोड आहे, तो बघ ऐसा रोड आहे, पायऱ्या नाही काय नाही, ऐसा दगडाचा दगडी रोड आहे. बघा धरण बघा कसं दिसतंय. बोलते पब्लिक
लिंबू सरबत
काय पाहिजे
उसाचा रस दोन घे.
उसाचा रस. अरे कोण नाही का
एक लिंबू सरबत प्लीज.
देवाला, कोण नाही हो.
30 रुपये. लिंबू सरबत 30 रुपये. पाण्याची बॉटल 25 रुपये. सगळ्यात थंडगार. नाश्त्यासाठी वडापाव खाली भेटतील.
मंडळी पोचलोय आता Jejuri गडावर. हा बघा मुख्य द्वार. कडेपाट्यावरनं आलो ना आपण, काय दरवाजा लागतंय. चला पोचलो आता Jejuri गडावर पोचलो. मागचे दरवाजात ना एलकोट एलकोट जय मल्हार. चला आता दर्शनाला जाऊ, आपला अभिषेक पण करायचा आहे देव भटवाचा. तर मंडळी पोचलो आता Jejuri गडावर. तर मंडळी मस्त आमचा दर्शन झाला. आतमध्ये ते जायला भेटला नाही आम्हाला, पण मस्त दर्शन भेटला. इथं शनिवार आणि रविवार दर्शन बंद असते, तर बाहेरूनच दर्शन करायला लागते. म्हणजे जायला आतमध्ये जाऊन देतात, पण एकदम गाभाऱ्यात जाऊन नाही देत. मंडळी बघा समोर बघताय काटे आणलेली आहे मानाची देवाला भेटवाला.
हर हर महादेव. चिंतामणी मोरया. आनंदीचा उदे उदे.
आनंदीचा उदे उदे.
भैरोबाचा चांगभले.
भैरोबाचा चांगभले.
बोल अहंकरा.
बोल अंकरा.
बोल शंकरा.
बोल शंकरा.
सदानंदाचा येळकोट.
सदानंदाचा येलकोट.
आगडदुम नागारा.
आगडदुम नगारा.
सोन्याची Jejuri.
सोन्याची Jejuri.
देवाले जेजुरा.
देवाले जेजुरा.
निळा घोडा.
निळा घोडा.
पावणे तोडा.
पावणे तोडा.
कमरे करगोटा.
कमरे करगोटा.
बेंबी हिरा.
बिंबी हिरा.
मस्तकी तुरा.
मस्तकी तुरा.
अंगावर शाल.
अंगावर शाल.
सदा देवलाल. आरती करी.
आरती करी.
म्हाळसा सुंदरी.
म्हाळसा सुंदरी.
देववाळी. बोल बोल हजारी.
बोल बोल हजारी.
वाघ्या मुरळी.
वाघ्या मुरली.
खंडेराव भगत.
खंडेराव भगत.
सलाम सलाम.
सलाम सलाम.
नाखवा भगत.
नाखवा भगत.
सलाम सलाम.
सलाम सलाम.
Koli भगत.
Koli भगत.
सलाम सलाम.
सलाम सलाम.
राहिले का? म्हणा येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जय मल्हार.
सदानंदाचा.
सदानंदाचा.
सगळ्यांनी डोक्याला ताट लावा, माग द्या सावकाश, एका एकाने गडबड.
मंडळी रात्रीचा व्ह्यू बघा कसला दिसतंय वर्षी Jejuri गडावर्षी एकदम भारी. येळकोट जय मल्हार. सदानंदाचा. तर मंडळी आलो आता भानुबाई मंदिर. भानुबाई मंदिरामध्ये दर्शन घेऊया.
सोन्याची Jejuri, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पायने तोडा, कमरेत गोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा.
गोंधळ ठेवलेला आहे. येलकोट जय. चला आता खपल्यावरच काय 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 बघा जेवायला. डाल भात,
भात, भाजी,
भाजी, रोटी, कसली कुर्मा भाजी नाही, बर्फी आहे मस्त, वांग्याचा भरीत केलाय बघा.
बर्फी,
तर मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? नक्कीच आवडला असेल, कारण पहिलाच दिवस होता, आम्ही Dev bhetwala आलोय. आमचा सर्व Koli नाखवा कुटुंब, जय मल्हार कुटुंब आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.